नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तळावर एक माणूस आलेला असतो व तो दूरवरून पाहत असतो. त्याला गणू येऊन म्हणतो, तू तळावरून इथून जा, इथे काही थांबू नकोस, मामाने तुला जायला सांगितलं आहे. तो म्हणू लागतो, मामाच्या तळावरून कोणीही रिकामं जात नाही. गणू म्हणतो, ते काही मला सांगू नकोस, तुला मामाने जायला सांगितलं आहे, तू आधी इथून निघ. तो माणूस काही ऐकायला तयार नसतो व तो म्हणत असतो की असं कसं म्हणतील मामा. तर गणू म्हणू लागतो, अरे मामांना समजा दिसतंय तू कोण, कुठला, काय केलंस, काय नाही, त्यामुळे तू आता काही इथं थांबू नको, तू इथून निघ. काशा तळावरून मामांना म्हणतो, मामा असं तुम्ही कधी कोणाला बोलला नाही. मामा म्हणतात, अरे काहीतरी कारण असेल ना मग, तुम्ही जावा, तुमची कामं करा. तो उभा राहील आणि जाईल त्या निघून त्याचा त्याचा. तळावर आणखीन एक व्यक्ती येतो. मामा त्याला म्हणतात, काय मदनराव, इकडे कुठे वाट चुकला? तो म्हणू लागतो, मामा मी तर पहिल्यांदाच तुम्हाला भेटतोय, तुम्हाला माझं नाव कसं माहिती? मामा म्हणतात, अरे तुलाच काय, तुझ्या समध्या पिढ्यांसनी ओळखतोय म्या. मामा म्हणतात, कसा आहेस र? तो म्हणू लागतो, मामा ठीक आहे, पण. मामा म्हणतात, मला समद ठाव आहे. तो म्हणू लागतो, मामा हे घ्या धान्य. मामा म्हणतात, अरे इथं शेतात काय पिकना म्हणून तू बसला या, आणि तू मला काय धान्य देतो र? तो म्हणू लागतो, मामा मी तुमच्याबद्दल लई ऐकलं आहे आणि तसंच झालं, आणि आता तुम्हासनी तर समजा ठाव आहे, आता काय करू म्या? तो म्हणू लागतो, मामा आता तुम्हीच दूर करा काय असेल ते माझं. मामा म्हणतात, अरे एक एक नाही, साचून तुला काढावं लागेल रे समज. इकडे मदनरावची पत्नी म्हणत असते, काय ग समधी कामं झालीत का? तर ती म्हणू लागते, हो झालीत, पण एक विचारू का, धाकले मालक बाळूमामासनी भेटाय गेलेत ना? हो गेले आहेत तिकडं. मग कधी येत्याल ते? येतीलच आता, मी पण तेच वाट पाहत आहे. पुतळाबाई समध्यासनी सांगत होती की पाटलांच्या शेतात कुणी बी जाऊ नका, तिथं रातच्याला भूतं नाचताना बघितल्यात म्या. मदनरावची पत्नी म्हणू लागते, तिचं काय चाललंय काय समजणं झालंय मला, तिच्यामुळं कोणीही शेतात कामं करण झाल्यात, शेतात साधं पीकसुद्धा घेता येईना मला. आता हे मामासनी काय सांगतात कोणास ठाऊक, मामाने जर ठीक केलं तर बरं होईल. इकडे मामा म्हणतात, मदन इकडे रे जरा. तो मदन तिथे येतो. मामा म्हणू लागतात, घरी समधी वाट बघत असतील ना तुझं? तो म्हणतो, होय मामा, घरी आई आहे, बायको आहे, एवढं वैभव होतं पण हळूहळू समजं जात चाललं आहे. मामा म्हणतात, शेतात जातोस का रं? तो म्हणू लागतो, आधी जात होतो मामा, पण आता नाही. मामा म्हणतात, मला सांग, तुझ्या शेताला भूताचा बाण म्हणतात ना रं?
तो म्हणतो, होय मामा, तुम्हासनी कसं ठाव? दादू म्हणू लागतो, अरे मामा हिथं बसून समध्या जगाचं सांगतात आणि तुझं सांगणं अवघड आहे का? तो म्हणू लागतो, मामा भूताचा माळ काय भानगड आहे? मामा म्हणतात, एक असलं तर सांगाय ना, एकातनं दुसरं निघतंय, दुसऱ्यातनं तिसरं निघतंय. तो म्हणू लागतो, मामा तुम्ही वाचवा आमासने. मामा म्हणतात, तो आता आला आहेस ना तळावर, मी बघतो माझं मी काय करायचं ते. तो म्हणतो, मामा तसं नाही, तुम्ही एकदा घरला आला तर बरं होईल. मामा म्हणतात, येईल म्या, तवर हे भंडारा तुझ्यासोबत ठेव. मामा त्या बाबाला म्हणतात, काय रे कशाला भेटायचं आहे तुला? तुझं नाव जनार्दन आहे, पण सोयरिकीत तुला आबा म्हणतात, बराबर का? कुठून तरी काहीतरी दोन पावलं शिकून आलास आणि काहीतरी करत बसलास. लिंबूदोरा नारळ करून लोकांचं वाटोळं करायचं आणि एवढंच ठाऊ होतं तुला, आणि आयुष्यभर तेच केलंस आणि केलेलं समजा माघारी येतं या, आणि आता तुला कळना काय करावं ते. तो म्हणतो, होय मामा तुम्ही समजा बरोबर सांगताय, माझ्याकडनं चूक झाली या, आता भूतभीतं समधी मागं लागल्यात माझ्या. मामा म्हणतात, अरे आता ते तर होणारच ना. तो म्हणू लागतो, मामा मला जगायचं आहे, वाचवा मला. मामा म्हणतात, अरे हे बघ, तुझी मागची इडापिडा तर ती काय तळावर येणार नाही, ती तळाबाहेर उभे आहेत, मग त्याचं काय करायचं? तो म्हणतो, तुम्ही देव आहे मामा, तुम्हासनी काय अवघड आहे? मामा म्हणतात, ठीक आहे, दोन वेळेला जेवण मिळेल का अंगावर कपड मिळेल आणि म्या सांगतोय ते काम करायचं. तो म्हणतो, थांबतो मामा मी इथं. मदनराव घरी येऊन तिच्या पत्नीस सांगू लागतो, मामाने समजा आपलं चांगलं होईल असं सांगितलं आहे आणि म्या त्यासनी अवतान बी दिला आहे, मामा आपल्या घरी येत्याल असं बोलले आहेत. इकडे तळावर गणू व दद्दू बोलत असतात. मामा त्यासनी म्हणतात, अरे काय चाललं आहे तुमचं, मला बी कळू द्या की. काशा म्हणतो, मामा तुम्ही मदनला जे काही बोलला ते आमासनी बी कळू द्या की, आमासनी काय समजलं नाही ते. मामा म्हणतात, तुम्ही लईच डोसकं घालताय र, म्हणजे नेमकं काय आहे त्यांच्या शेतात, आमासनी बी कळू द्या की मामा. म्हणजे मामा तो पाटील म्हणला नव वाचवा म्हणून, मग नक्की काय तर असेल बघा त्याच्या शेतात. मामा म्हणतात, अरे त्याला रातच्याला चित्र विचित्र स्वप्न पडतात र. काशा म्हणतो, काय सांगता मामा, कसले स्वप्न पडत असत्याल? दादू बोलतो, मामा तुम्ही सांगितला त्याच्या शेतात भूता असतात म्हणून. मामा म्हणतात, होय, हे बघा म्हणलं तर हाय आणि नाही म्हणलं तर नाहीसुद्धा. काशा म्हणतो, मामा असं काही घडत असेल तर अवघडच आहे मग त्याचं. मामा म्हणतात, कसं आहे, जुन्या लोकांनी काही गोष्टी करून ठेवलेल्या असतात, ते नव्या पिढीपर्यंत पोचत नाही, मग हे समजा व्हायला सुरू होतंय बघ. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.